शेंदुरजनाघाट नगरीसाठी स्वर्णजयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत माननीय डॉक्टर अनिलजी बोंडे यांच्या अथक प्रयत्नानंतर 49 कोटी रुपयाचा निधी आलेला आहे. हा निधी दिला कोणी? हा निधी खऱ्या अर्थाने 100% भारतीय जनता पक्ष, एकनाथजी शिंदे यांच्या सरकारने हा निधी दिलेला आहे. म्हणूनच या सगळ्या गोष्टीचं, विकासाचं पूर्ण गणित जे काही असेल तो विकासाचा सेंटर फिरते फक्त भारतीय जनता पक्ष आणि एकनाथजी शिंदे यांचा शिवसेना पक्ष. मला खरोखर या पूर्ण मोर्शी वरुड मतदारसंघामध्ये जर संधी मिळाली म्हणजे ती संधी मिळवावी लागेल, ती तशी मिळत नाही.
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PTINR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड तालुक्यातील शेंदुर्जनाघाट शहरात महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत शहरातील रस्ते विकास करण्यासाठी 49 कोटी 44 लाख रस्ते बांधकामास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे. शहराच्या विकास कामाकरिता स्थानिक लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत कोट्यवधी रुपये शहराच्या विकासासाठी मागील काही वर्षात खेचून आणले. शुद्ध वातावरण, सुटसुटीत रस्ते, दुभाजकातील फुलझाडे व आकर्षित करणारी रोषणाई, कुबडेखारीतील जीवना नदीपात्राच्या किनाऱ्यावरील सुशोभीकरण केलेला बगीचा, सुसज्ज नगर परिषद इमारत, बाजार ओटे, जलतरण तलाव हा विकास झालेला दिसून येतो. यावर भारतीय जनता पार्टीचे मोर्शी विधानसभा निवडणूक प्रमुख डॉक्टर मनोहर आंडे यांची काय प्रतिक्रिया आहे पहा.
शेंदुरजनाघाट नगरीसाठी, नगरीच्या विकासासाठी स्वर्णजयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत शेंदुरजनाघाटच्या विकासासाठी 49 कोटी रुपयाचा निधी माननीय डॉक्टर अनिलजी बोंडे यांच्या अथक प्रयत्नानंतर आणि शेंदुर्जना घाट येथील भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, सर्व कार्यकर्ते, त्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीने आज तिथे 49 कोटी रुपयाचा निधी आलेला आहे. आणि जेव्हा आपण शेंदुर्जना घाटचा विचार करतो तेव्हा 2009च्या नंतरची शेंदुर्जना घाट नगरी आणि 2009च्या अगोदरची शेंदुर्जना घाट नगरी यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
कारण शेंदुर्जना घाट नगरीसोबत माझं अत्यंत लहानपणापासूनचं नातं आहे आणि मला लहानपणापासून ती नगरी पूर्णपणे माहीत आहे. आणि जेव्हा 2009च्या नंतर एक बघायला गेलो तर 2009 ते 2019मध्ये ती नगरी पूर्ण अंतर्बाह्य बदलून गेली आणि एक चांगलं स्वरूप शेंदुर्जना घाट नगरीचं तयार झालं. आणि जेव्हा कळलं की या नगरीने पूर्ण नगरपरिषद देशातल्या नगरपरिषदेमधून नंबर 2 हे पारितोषिक पटकावलं, म्हणजे किती मोठी त्यांनी प्रगती केली हे इथं सांगायचं आहे मला. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मग आता बदललं काय, तर तिथली प्रत्येक गोष्ट आणि सर्वात मला आवडलेली सर्वात महत्त्वाची गोष्ट जर असेल तर रस्ते. आणि रस्तेही असे की इतक्या छोटे छोटे रस्ते असतानासुद्धा प्रत्येक गल्ली जी आहे ते प्रत्येक गल्लीमधलं अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे. आम्ही डॉक्टर लोकं तर डॉक्टरांना सर्वात महत्त्वाचं जेव्हा जेव्हा मी अभ्यास करतो प्रत्येक शहराचा, नगराचा, गावाचा, तर गोष्ट अशी असते की कोणत्याही ठिकाणचं ड्रेनेज हे अंडरग्राऊंडच असलं पाहिजे. कोणतीही नाली ही उघडी असता कामा नये. जर ती नाली उघडी असेल तर रोगराईचं प्रमाण सर्वात जास्त, मच्छर, टायफॉईड, मलेरिया, डेंग्यू हा सगळा त्या नालीमधून येणाऱ्या सगळ्या मच्छरांचा आणि बॅक्टेरियांमुळे होतो. आणि म्हणून मला सर्वात जास्त चांगली आवडलेली गोष्ट जी आहे ती म्हणजे तिथले अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम आणि सुसज्ज आणि अत्यंत सिस्टमॅटिकरित्या बांधलेले रस्ते, ही एक गोष्ट. त्यानंतर दोन्हीही गावाला दोन नद्या आहेत आणि दोन्हीही नद्यांच्या ह्याला इतकी मोठी पूरसंरक्षक भिंत बांधल्या गेली आणि पूरसंरक्षक भिंत बांधून त्याच्या नदीच्या आजूबाजूचं सौंदर्यीकरण केलं गेलं. ही किती मोठी गोष्ट आहे. सुसज्ज इमारत नगर परिषदची इमारत घ्या की सुसज्ज तिथला आठवडी बाजार घ्या, इतका सिस्टमॅटिक आहे की खरोखर त्या नगरीचा आदर्श आहे. तिथे डॉक्टर बोंडे साहेबांच्या काळामध्ये व्यायामशाळा तयार झाली, जलतरण तलाव तयार झाला आणि तो अत्यंत चांगल्या रीती सुस्थितीने तो चालू आहे. तिथलं कम्युनिटी हॉल घ्या आणि ह्या सगळं इतकंच नव्हे तर स्मशानभूमीचं नूतनीकरण अत्यंत चांगल्या रीतीने ही शहर अत्यंत चांगल्या रीतीने तयार करण्यामध्ये माननीय डॉक्टर अनिलजी बोंडे यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि सोबतच ते काम करून घेण्यासाठी, बोंडे साहेबांकडून काम करून घेण्यासाठी तिथली जी कार्यकर्ते मंडळी आहे, विशेष करून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, हे अत्यंत एकजुटीने कार्य करतात आणि तेव्हा कुठं या शहराचा विकास झालेला आहे. आणि आता परत 39 कोटीचा हा निधी आलेला आहे. या अंतर्गत या शहराचा खरोखर चांगला विकास होईल. आणि इतकंच नव्हे तर आणि हा निधी दिला कोणी? हा निधी खऱ्या अर्थाने 100% भारतीय जनता पक्ष, नंतर एकनाथजी शिंदे यांच्या सरकारने हा निधी दिलेला आहे. म्हणूनच या सगळ्या गोष्टीचं विकासाचं पूर्ण गणित जे काही असेल तो विकासाचा सेंटर फिरते फक्त भारतीय जनता पक्ष आणि एकनाथजी शिंदे यांचा शिवसेना पक्ष. इतकंच मला इथे सांगायचं आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम होत आहे. त्याचप्रमाणे आज राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांच्या नेतृत्वात वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात काम होत आहेत. भारतीय जनता पार्टीचे वरुड मोर्शी विधानसभा प्रमुख डॉक्टर मनोहरजी आंडे हे सुद्धा डॉक्टर बोंडे साहेबांसोबत काम करत आहेत. सर, मोठ्या प्रमाणात निधी येत आहेत, काम होत आहेत. सर, वरुड तालुकाच नव्हे तर संपूर्ण वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात काम होत आहेत, याचं काय सांगू शकाल सर?
किती आनंदाची गोष्ट आहे ही. आणि पहा, प्रत्येक ठिकाणी जिथे काम होत आहे तो पूर्णचा पूर्ण निधी मी सांगतो प्रवीण भाऊ, तो पूर्णचा पूर्ण निधी भारतीय जनता पक्ष म्हणजेच देवेंद्रजी फडणवीस, त्यानंतर एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांच्या सरकारने आणलेला आहे. आणि तेव्हा कुठं आपण ही विकासाची गंगा प्रत्येक ठिकाणी बघतो आहोत. आपण महाराष्ट्रातच नव्हे, आपल्या वरुड तालुक्यातच नव्हे, या मोर्शी तालुक्यातच नव्हे, तर अख्ख्या महाराष्ट्रात आणि पूर्ण भारतामध्ये जिथे जिथे विकास पाहतो त्या विकासाचा सूत्र आणि सूत्र फक्त एकच आहे आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष.
सर, नुकताच वरुड शेगाट नगर परिषदेला 49 कोटी रुपयाचा निधी प्राप्त झाला आहे. मोठ्या प्रमाणात विकास होत आहेत. शेगाट नगरी हे आज म्हणजे जगाच्या नकाशावर येणार आहेत. मोठ्या प्रमाणात काम होत आहेत. खूप स्वच्छ आणि सुंदर शेगाट नगरी आहेत. यावर काय सांगू शकाल सर?
नक्कीच शेगाट नगरीचा तर आम्हाला अभिमान आहे. आणि जेव्हा ती जगाच्या म्हणजे या भारताच्या <clears throat> नकाशावर येते आहे एक स्वच्छ आणि सुंदर शहर म्हणून, आणि तशीच माझ्या मनामध्ये एक संकल्पना आहे की जिथे माझा जन्म झाला या वरुड नगरीमध्ये, आणि त्या वरुड नगरीलाही मला खरोखर जर मला चान्स मिळाला आणि मला जर खरोखर चांगली संधी मिळाली तर या वरुड नगरीचा कायापालट नक्कीच माननीय डॉक्टर अनिल बोंडेंच्या मार्गदर्शनानुसार आम्ही नक्कीच करू. इतकंच नव्हे तर मोर्शी शहराचा पण विकास अत्यंत झपाट्याने करू, कारण इतकं वर्क करण्यासाठी इतके लॅक्युनाज आहेत, इतके लॅक्युनाज आहेत की जितकं काम कराल तितकं कमीच आहे, हे मी सांगू इच्छितो. खूप सारे संकल्पना माझ्या माइंडमध्ये आहेत आणि वेळ बरोबर जशी जशी वेळ येईल तसं तसं मी या संकल्पना सर्व मी आपणासमोर मांडेल आणि खरोखर त्या प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आटोकाट आणि कठोर परिश्रम करू. मला खरोखर या पूर्ण मोर्शी वरुड मतदारसंघामध्ये जर संधी मिळाली म्हणजे ती संधी मिळवावी लागेल, ती तशी मिळत नाही. आणि माझं काम नक्कीच चालू आहे. जवळपास गेल्या 2 वर्षापासून मी त्या दृष्टीने काम करत आहे आणि या विधानसभा क्षेत्रामध्ये जे जे लॅक्युनाज आहेत एक वेगवेगळ्या क्षेत्रातले, रोजगार कौशल्य यामध्ये लॅक्युनाज आहेत, त्यानंतर शिक्षणाच्या बाबतीत इतकी मोठी शिक्षणाची गंगा सबंध देशामध्ये वाहत आहेत आणि शिक्षणाच्या बाबतीत वेगवेगळे उपक्रम, शिक्षणाच्या बाबतीतले हायर कोर्सेस, युनिव्हर्सिटी कोर्सेस यासाठीही खूप सारा स्कोप आहे आणि तो सर्व या माझ्या माइंडमध्ये मानस आहेत. इतकंच नव्हे तर महत्त्वाची गोष्ट की बेरोजगारांना पण त्यांच्या हाताला काम मिळणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि म्हणून वेगवेगळे उद्योगधंदे या क्षेत्रामध्ये, कारण आमची ही जी भूमी आहे कॅलिफोर्निया आणि ही संत्रानगरी आहे, या संत्रानगरीमध्ये हा माल आमचा ज्याप्रमाणे यावर्षी आमच्या संत्र्याचे हाल झालेत, कापसाचे हाल झालेत, का आमच्या क्षेत्रामध्येच त्याचं उद्योगधंदे चालू होऊ नये याकडे माझं नक्की काटेकोरपणे लक्ष आहे. आणि काय त्या सायंटिफिक वेनी शास्त्रीयदृष्ट्या अजून काय काय करता येईल याचा खरोखर एक चांगला मानस आहे. इथला संत्र्याचा जो माल आहे तो संत्र्याचा प्रोसेसिंगसाठी नांदेडला जातो आणि असं झालं की बांगलादेशाची बॉर्डर जेव्हापासून बंद झाली तेव्हापासून आपल्या संत्र्याला भाव मिळाला नाही. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट तो प्रवीण भाऊ मी इथे सांगू इच्छितो की हे सगळं प्रोसेसिंग आपल्या मतदारसंघामध्येच व्हावं आणि इथून तो माल जे काही त्याचं प्रोसेसिंग आहे, संत्रा प्रोसेसिंग आहे, ते संत्रा प्रोसेसिंगचे सर्वच सर्व पूर्ण मतदारसंघामध्ये ते सगळे सेंटर्स चालू व्हावे ही माझी मनोमन इच्छा आहे. कापसावर प्रोसेसिंग म्हणजे वस्त्रोद्योग हा आपल्या मतदारसंघात आला पाहिजे. वस्त्रोद्योग येणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आज सर्वात, मी तर असं म्हणेल की सर्वात ज्यामध्ये प्रॉफिटवाली इंडस्ट्री म्हणजे कपडे तयार करणारी इंडस्ट्री, रेडीमेड कपडे. आणि का आमचा इथला आमचा कॉटन आहे, इथे आमच्याजवळ सर्व काही टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे, आमच्याजवळ रेल्वे आहे. आम्ही जर समजा हे वस्त्रोद्योगाचं जर इथे तयार झालं, टेक्स्टाईल इंडस्ट्री तयार झाली, मागे एक घोषणा झाली होती अमरावतीची, पण मला असं वाटते ती अमरावतीच्या ऐवजी का आमच्या वरुड मोर्शीच्या मुलांसाठी पण ती अवेलेबल व्हावी असं मला इथं अत्यंत मनातून सांगावं असं वाटते.
खरंच आज तुम्ही आम्हाला अमूल्य वेळ दिला आणि आज तुमच्या या खरोखर तुमचे जे प्लॅनिंग आहे, जे युवकांकरता नेमकं काय केलं पाहिजे आणि खरोखर या वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये युवकांकरता काहीतरी रोजगाराचं साधन उपलब्ध व्हावं, कुठलाही उद्योग यावा याकरता आपण पुढाकार घेत आहे, त्यामुळे आज युवकांमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे आणि खरोखर अशा व्यक्तींचा आज आम्हाला वेळ भेटला त्याबद्दल आम्ही सुद्धा तुमचा आभारी आहोत. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.